नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. लांजा ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधिकाऱ्यांअभावी व्हेंटिलेटरवर, गोरगरीब जनतेची आरोग्य सेवा रामभरोसे. कर्जतमधील झालेल्या हत्येप्रकरणी तीन जण अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अवघ्या सहा तासात लावला तपास. मंडणगडमध्ये ऐतिहासिक किल्ल्याच्या कामाचा शुभारंभ. पर्यटन व्यवसायाला चालना देण्यासाठी प्रयत्न करणार, खासदार सुनील तटकरे यांचे आश्वासन. आणि Steel Authority of India Limited कंपनीतील माथाडी कामगारांच्या कामबंद आंदोलनामुळे तडजोडीसाठी एकोणतीस डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. लांजा तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरणाऱ्या लांजा ग्रामीण रुग्णालयाचा कारभार हा सध्या राम भरोसे चालला असल्याचे चित्र पाहायला मिळते. गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून या ठिकाणी वैद्यकीय अधिकारीच उपलब्ध नसल्याने रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची परवड होत आहे. एकीकडे रुग्णालयाची सुसज्ज अशी इमारत बांधण्यासाठी करोडो रुपयांचा निधी उपलब्ध होत असताना दुसरीकडे मात्र सध्या स्थितीत रुग्णालयात डॉक्टरच उपलब्ध नसल्याने नूतन इमारत बांधण्यापेक्षा आधी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्या अशी मागणी तालुक्यातील जनतेसह काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते खलील मणेर यांनी केली आहे. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते नूतन इमारतीचे बांधकामाचे भूमिपूजन देखील दोन महिन्यांपूर्वी करण्यात आले होते. लवकरच सुसज्ज असे ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यासाठी बारा कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र एकीकडे रुग्णालयाच्या नवीन इमारतीसाठी निधी मंजूर होत असतानाच सद्यस्थितीत ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नसल्याने रुग्णालयात आधी वैद्यकीय अधीक्षक तसेच वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून द्या, रुग्णांसाठी पुरेशा सोयी उपलब्ध करून द्या अशी मागणी जनतेतून होते. पूर्ववैमनस्य आणि रोजच्या धमक्यांना कंटाळून तिघांनी एकाची लाकडी दांडक्यांनी मारहाण करून हत्या केल्याची घटना कर्जत तालुक्यातील मोठे वेणगाव गावात शुक्रवारी तेवीस डिसेंबर रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली होती. गुन्हा घडून सहा तास उलटत नाही तो स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड खालापूर पथकाने पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हत्येचा तपास लावलाय. हत्या करून तीन जण पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्या तिघांच्या मुसक्या आवळल्यात. गणेश पालकर, प्रल्हाद सावंत, राकेश चौधरी अशी या हत्येच्या गुन्ह्यात अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखा खालापूर पथकाने ही कामगिरी यशस्वीपणे पार पडली आहे.
कळंबोली येथील Steel Authority of India Limited कंपनीतील कामगारांवर अन्याय होत पगारांमध्ये ऐंशी टक्के कपात करून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. कंपनी व माथाडी कामगार यांच्यामधील झालेला करार विचारात न घेता मायझॅक पद्धतीने काम केले जात असल्याने त्यांच्या नोकरीवर त्याचा परिणाम होतोय. कामगारांना मिळत असलेला कमी पगार तसेच कामगारांच्या अन्यायाला वाचा फोडताना कामगारांनी मराठी सेनेच्या माध्यमातून तीन दिवस कामबंद आंदोलन केले होते. त्यामुळे कंपनीने कामगारांशी वाटाघाटी करून यातून मार्ग काढण्याचा निर्णय घेतलाय. मराठी कामगार सेनेचे महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली Steel Authority of India Limited कंपनीमधील माथाडी कामगारांनी कामबंद आंदोलन सुरू केले. कंपनी व्यवस्थापनाने माथाडी कामगारांना आंदोलन मागे घेण्याची विनंती करून आपल्या मागण्यांचा विचार केला जाईल, त्यासाठी एकोणतीस डिसेंबर रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये आपल्या कामगारांच्या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा कामगारांनी व्यक्त केली आहे.
येथील ता ताराजन ठेकेदार जो आहे तो आमच्या आमच्या लोकांची खूप पळ पिळवणूक करत आहे. आणि जो बोर्डामध्ये चेक जातो, पहिला चेक जात होता सेल सेल सेलचा डायरेक्टली बोर्डामध्ये चेक जात होता, तो चेक डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टदारांनी आणि जुन्या युनियननी हे संगनमत करून तो चेक डायरेक्टली बोर्डा बोर्डाला डायरेक्ट न जाता कॉन्ट्रॅक्टदार मार्फत बोर्डाला बोर्डाला जातो. त्याच्यामध्ये आमची सतरा हजाराची वॅगिन ती आम्हाला फक्त सत्तावीसशे रुपयात मिळत आहे. हा, आणि ते आम्ही प्रश्न विचारा युनियनला गेल्यानंतर युनियन कुठलेही आम्हाला ठोस पुरावा देत नाही, पेपर हँडवर्क देत नाही, बोर्ड आम्हाला कुठली कागदपत्र डॉक्युमेंट देत नाही. आणि पहिली युनियनने जे खूप म्हणजे खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार तुम्हीही बाहेर काढावा ही आमची नम्रतेची विनंती आहे.
आमच्या अशा मागण्या होत्या की आम कंपनीने, टेंडरवाल्यांनी मायजॅक हा प्रकार, आधुनिक प्रकार आणलेला आणि त्याच्यामुळं मजुरीवर गदा आलेला, त्याच्यामुळं आम्ही तीन दिवस झालं आंदोलन केले आणि पूर्वीच करायचं होतं, पण प- मागील युनियननी आणि मागील संघटनेने आणि बोर्डाने हे आमचा विश्वासाने गळा म्हणजे अ, घात केलेला आहे आणि त्यानुसार आमचं प्रॉब्लेम झाला आमचा.
दहा वर्षापासून कामगारांची पिळवणूक होत आहे आणि पाच वर्ष आम्हाला कामगारांना व्यवस्थित पगार दिला. आलेल्या पाच वर्षामध्ये काय ठेकेदारानं आणि कंपनीनं, बोर्डानं काय युनियननं हातमिळवणूक करून आमच्या अ, पगारावरती गदा आणला आणि ऑटोमायझेशन मायजॅक असा काय कंपनीनं प्रकार आणला होता, त्या प्रकाराच्या क- ह्याच्याखाली आमचं दडपशाही करून आमचा अर्धा पगार गायब केला. आम्हाला जो काय पा- पंचवीस तीस हजारपर्यंत पगार होता ते दहा बारा हजार पगारावर आम्ही आता सध्या आलो. आता दहा हजार बारा दहा बारा हजार पगारावर मुंबईत कसं जगायचं, यासाठी आम्ही मनसेची युनियन केली आणि मनसेच्या युनियननं आम्हाला जे आमच्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही टाकलेल्या आहेत. आम्हाला मायजॅकचा विरोध होता म्हणून आम्ही तीन दिवसाला आंदोलन करतोय. तर ते काल अ, अ, माझ्याकडे आमच्या कंपनीनं किंवा ठेकेदारानं आमच्या मागणी मान्य केलेली आहे. आमच्या माझ्याकडे विरोध होता, माझ्या त्यांनी बाजूला काढलेला आहे. आणि आमचे जे काही म- अजून मागणी आहेत, आमच्या एकोण तारखेला आस्थापनेसमोर मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये आणि काही मागणी आहेत ती मागणी आमच्या मान्य होतील अशी आम्ही त्यांची अपेक्षा बाळगतो.
गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने आणि महेशजी जाधव साहेबांच्या नेतृत्वाखाली कळंबोली स्टील यार्ड येथे माथाडी कामगारांच्या प्रश्नासाठी इथे गेल्या तीन दिवसापासून आंदोलन चालू होतं. हा समोर जो आपण हा बघतोय हा मायजॅक, हा मायजॅकमुळे कामगारांचा पगार, हे एका प्रकारचं ऑटोमेशन आहे, ऑटोमेशनमुळे कामगारांचा पगार हा कमी येतो. त्याच्यासाठी आमची मागणी होती की हा मायजॅक इथून हद्दपार व्हावा, मायजॅक आम्हाला नकोय, का तर मायजॅक राहिला तर कामगारांच्या हाताला रोजगार कमी होतोय, म्हणून आमची ती मागणी असताना गेल्या तीन दिवसापासून हे उपोषण चालू होतं. अखेर बोर्ड, बोर्डाचे चेअरमन आणि युनियन या पोलीस प्रशासन याच्या मध्यस्थीने हा विषय तिढा सुटलेला आहे सध्यापुरता तरी, आणि मायजॅक हा सध्या का वापरायचा नाही म्हणून वरतून आदेश आलेले आहेत.
केंद्र शासनाच्या भारत सरकारच्या एडीआयपी योजनेअंतर्गत व भारतीय कृत्रिम अंगनिर्माण निगम यांच्यामार्फत दिव्यांगांना आवश्यक उपकरणे पुरवण्यासाठी पेण येथील आगरी विकास समाज हॉलमध्ये एक दिवसाच्या दिव्यांग तपासणी शिबिराचे आयोजन पेण पंचायत समितीमार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून खासदार सुनील तटकरे उपस्थित राहणार असल्याचे कार्यक्रमाचे फलक व निमंत्रण पत्रिकेमध्ये जाहीर केले होते. खासदार उपस्थित राहणार म्हणून पेण पंचायत समितीकडून मोठ्या संख्येने दिव्यांग हजर राहावे म्हणून विशेष काळजी घेतली गेली होती. या शिबिरामागचा उद्देश ज्या दिव्यांगांना उपकरणांची गरज आहे त्या दिव्यांगांनाच बोलवणे गरजेचे होते. दिव्यांग सकाळी नऊ वाजल्यापासून आगरी समाज हॉलला हजर होते, परंतु नियोजनाच्या अभावामुळे संपूर्ण हॉलमध्ये गोंधळ झालेला पाहायला मिळाला. रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी मंडणगड तालुक्यातील अनेक विकास कामांचे भूमिपूजन केले. यावेळी मंडणगड येथील गडकोट किल्ला संवर्धनासाठी व पर्यटनदृष्ट्या विकसित होण्यासाठी या किल्ल्याकरता अनेक विकासात्मक कामे करू असं आश्वासन खासदार तटकरे यांनी यावेळी दिलं. शिवप्रेमींना शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास हा याच गडकोट किल्ल्यांमुळे समजून येतो, मात्र विकासापासून वंचित राहिलेल्या अशा किल्ल्यांना पर्यटनदृष्ट्या जगासमोर आणणे फार गरजेचे असल्याने आपण किल्ल्यांवरील रखडलेल्या सुविधांची लवकरच कामे मार्गी लावू असे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. तसेच किल्ल्यावरील प्राचीन गणेश मंदिराला भेट देत श्री गणपती बाप्पाचं दर्शन देखील त्यांनी घेतले.
अनेक अडचणी आल्या, आता ते दूर झाल्या, बऱ्यापैकी काम सुरू आहे. आंबेत खाडीवरचा पूल दोनदा नादुरुस्त झाला, आताही दुरुस्त करून घेतला आहे.
पुन्हा नवीन पर्याय पूल कसा करता येईल याचा आम्ही सरकारकडे पाठपुरावा सगळेजण करतो आहोत. तर मला विश्वास आहे की हे सरकार नवीन पुलाच्या कामाला सुद्धा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल, जेणेकरून मंडणगडच्या या सगळ्या उद्याच्या भवितव्याच्या वाढीला एक पूरक आणि पोषक व्हायचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. इथं हे जे काही निवेदन दिलेलं आहे हे वरच्या किल्ल्याच्या संदर्भामध्ये आहे, ज्याची चर्चा आपण केली होती. विश्रामगृहाची दुरुस्ती, स्वच्छतागृह बांधणे, तलाव सुशोभीकरण, पाखाड्या बांधणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि टू फेज दोन फेजची विद्युत वाहिनीची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून करता येतील याचा पूर्णपणाचा प्रयत्न आदिती राज्यमंत्री असताना आधी होती. काही काळ राहिला असता तर दुसरा टप्पा त्या त्याला मंजूर झाला असता, पण आता आम्ही एकत्रितपणाने हा दुसरा टप्पा कसा होईल याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि या तालुक्याला सर्वंकषपैकी न्याय देणं हे आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही काम करू.
केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या विकसित भारत संकल्प यात्रेचे सध्या कोकणात जोरदार स्वागत होत आहे. विकसित भारत यात्रेचा रथ चिपळूणमध्ये आल्यानंतर या यात्रेनिमित्त शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना मिळावा यासाठी चिपळूण नगर परिषदतर्फे विविध योजना राबवण्याचे शिबिर आयोजित करण्यात आले. आवास योजना, आभा कार्ड, आरोग्य शिबिर अशा विविध योजनांचा लाभ यावेळी नागरिकांना देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी राबवण्यासाठी चिपळूण नगर परिषद आणि भाजपचे सर्व कार्यकर्ते विशेष मेहनत घेत होते.
विकसित भारत संकल्प यात्रा याचा रथ चिपळूण नगर परिषदेमध्ये आता दाखल झाला आहे आणि त्या निमित्तानं शहरातील ज्या विविध योजनांचा लाभ दिला जातो ते लाभार्थ्यांना आज त्या सर्व योजनांचे लाभ दिले जाणार आहेत. त्या योजनांची माहिती सांगितली जाणार आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर सुद्धा इथे आयोजित केलेलं आहे. नगर परिषदेच्या वतीनं आपण पी एम स्वनिधी, त्याच्यानंतर आधार कार्डबद्दल किंवा P M P M A Y म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना असेल, अशा अशा अनेक योजनांचा इथे माहिती देत आहोत आणि त्याबद्दल काही लाभ सुद्धा आज इथे दिले जाणार आहेत. नागरिक इथे येऊन माहिती घेत आहेत. सकाळपासूनच दोनशे अडीचशे लोक याबद्दल माहिती घेऊन गेलेली आहेत आणि चार वाजताची वेळ आपण दिलेली आहे, त्या वेळेला नागरिक जमत आहेत. त्यावेळी सुद्धा एक दोनशे लोक जमतील असा अंदाज आहे. योजनांचा लाभ देण्याबरोबरच या योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी हा सुद्धा या संकल्प यात्रेचा उद्देश आहे.
आज चिपळूण शहरामध्ये विकसित भारत रथयात्रा आलेली आहे आणि या रथयात्रेच्या माध्यमातून मोदीजीचं सरकार गॅरंटी सरकार आणि केंद्र शासनाच्या विविध योजना आहेत, त्या विविध विविध योजनांचा लाभ ह्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही रथयात्रा निघालेली आहे. आणि आज शहरामध्ये अनेक नागरिक या रथयात्रेच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ घेत असताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच मी चिपळूण शहराच्या वतीने मोदीजींचे पहिले मनापासून आभार व्यक्त करते आणि चिपळूण शहरामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ हजार लोकांपर्यंत, म्हणजे ग्रामीण भागापासून अगदी पन्नास ते साठ हजार लोकांपर्यंत आत्तापर्यंत आमच्याकडे जी नोंदणी झाली ती पन्नास ते साठ हजार लोकांपर्यंत ह्या योजनेचा लाभ त्या लोकांना मिळालेला आहे. आणि आमचं हे मोदीजींचं सरकार म्हणजे गॅरंटी सरकार म्हणून मी मोदींचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
अयोध्येत भव्य राम मंदिराचे उद्घाटन होणार असून प्रभू श्रीरामांचा अभिषेक होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. प्रभू रामांचा अभिषेक झाल्यानंतरच राम मंदिर भक्तांसाठी खुले केले जाईल. बावीस जानेवारीला तो क्षण किती खास असेल याची एक छोटीशी झलक डोंबिवलीत पाहायला मिळते. डोंबिवलीतील जिमखाना मैदानात राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार करण्यात आली असून त्याचे उद्घाटन भाजपचे आमदार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या राम मंदिराचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते रामलल्लाची आरती करण्यात आली.
की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येक कारसेवकाने केलेलं त्यावेळेचं असणारं योगदान हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक हिंदू मनामनामध्ये असं वाटत होतं की भव्य असं श्रीरामाचं मंदिर उभं राहिलं पाहिजे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नामुळे हे साकार झालंय, ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून आज हा संपूर्ण देशामध्येच नाही, विदेशामध्ये सर्व ठिकाणी वेगवेगळ्या भागांमधून, वेगवेगळ्या समाजांमधून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे पाचशे वर्षात घडलं नाही ते करून दाखवलं, म्हणून सर्व ठिकाणी त्यांचं अभिनंदन होत आहे. आणि आमच्यासारखे सर्व रामभक्त जे श्रीरामाला मानतात, हिंदू धर्म मानतात, त्यांना सर्वांना प्रचंड आनंद होतो.
ट्री हाऊस इंग्लिश स्कूल प्रस्तावित सीबीएसईच्या वार्षिक संमेलनात विद्यार्थ्यांनी संपूर्ण रामायण कथासागर कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कारातून वाल्मिकी रामायणाचे बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड आणि उत्तराकांड असे सात भाग सादर करून उपस्थितांची संपूर्ण रामायणाचे दर्शन घडवले. रामजन्म, वाल्मिकी गुरुकुल शिक्षण, सीता स्वयंवर, सीताहरण, जटायुवध, शिवतांडव, आईगिरी नंदिनी, हनुमान चालिसा, रावण दहन, राम आएंगे, राम सिया राम या गीतांवर लयबद्ध नृत्य सादर केले. यावेळी आमदार Ravi Patil, J S W steel कंपनीचे सिक्युरिटी व legal admin captain Rajesh Kumar Roy, प्रभारी तहसीलदार प्रसाद कालेकर, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, युवा नेते तथा ट्री हाऊस स्कूलचे सेक्रेटरी वैकुंठ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ट्री हाऊस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी ईशस्तवन स्वागत गीत मराठीत सादर करून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन मुख्याध्यापक, प्राचार्य, कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्याकडून नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.